जितेंद्र आव्हाडांचं महाडमध्ये मनुस्मृती दहन. नव्या शैक्षणिक आराखड्यातील मनुस्मृतीच्या उल्लेखावरून आव्हाड आक्रमक. आज मनु मनुस्मृतीचे दोन श्लोक आलेत, उद्या संपूर्ण मनुस्मृती येईल, आव्हाडांचा संताप. पुरावे नष्ट करण्यासाठी अजय तावरे आणि श्रीहरी यांच्या जीवाला धोका, सुषमा अंधारेंचा आरोप. तर अजय तावरेंनी अनेकांची नावं उघड करण्याचा इशारा दिल्याचाही दावा. पुणे पोलीस आयुक्तालयाच्या आवारामध्ये दारूच्या बाटल्यांचा खच. व्हायरल व्हिडिओचा पुढारी न्यूजकडून फॅक्ट चेक. व्हिडिओची पोलीस आयुक्तालय दखल घेणार या दखल घेणार का याकडे लक्ष. ससून रुग्णालयामधील डॉक्टर अजय तावरे आणि श्रीहरी हळनोरच्या निलंबनाचा प्रस्ताव. एसीबीकडून दोनही डॉक्टरांची चौकशी होण्याची शक्यता. दोनही डॉक्टरांनी ब्लड सॅम्पल्स बदलण्याचा केला होता कट. सांगलीच्या ताकारी कॅनॉलमध्ये कोसळून कारचा भीषण अपघात. एकाच कुटुंबातील सहा जणांचा मृत्यू, एक महिला गंभीर. तर संभाजीनगरमध्ये सुद्धा भरधाव कारची अनेक वाहनांना धडक. नऊ वर्षांच्या मुलीचा मृत्यू, तीन जण जखमी. अठरा तासांनंतर सुद्धा डहाणू ते विरार लोकल ठप्प. डाऊन मार्गांवरील लांब पल्ल्याच्या गाड्या धीम्या गतीने सुरू. लोकल सेवा अजूनही ठप्प. उजनी धरणाने गाठली इतिहासामधील निच्चांकी पातळी. उजनीची पाणी पातळी उणे एकोणसाठ पूर्णांक एक्केचाळीस टक्क्यांवर. उजनी धरणावर लाखो शेतकरी आणि उद्योगधंदे अवलंबून.